नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तवा अंबाडी सुकट. मस्त अशी झणझणीत अशी सुकट पाहणार आहोत आपण. चला तर आपण पुढची आता प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तवा अंबाडी बनवण्यासाठी इथे आपण अंबाडी सुकट घेतली आहे, ती आपण याचे डोके काढून साफ करून घेतलेली आहे. आता इथे तवा अंबाडी बनवण्यासाठी मी इथे मातीचा तवा घेतला आहे, तुम्ही कोणताही तवा यूज करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतले. आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. ऑइल छान असं तापलं की आता आपला कांदा जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान परतून झाला की आता आपण याच्यामध्ये मिरची, इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक टोमॅटो घेतलाय मोठ्या साईजचा, ते बारीक चिरून आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे सुद्धा आपण छान परतून घ्यायचे. आता आपला कांदा टोमॅटो छान परतून झाला की आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद ॲड करते, लाल तिखट मसाला 1.5 चमचा, गरम मसाला आणि आपले हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये इथे मी अंबाडी सुकट जी घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये चिंच घालणार आहोत. तुम्ही चिंच किंवा कोकम यूज केला तरी सुद्धा चालणार आहे.
आणि आता आपण याच्यावरती पाण्याचा हपका मारून झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजू देणार आहोत. एक 10 मिनिटं आपण शिजू देणार आहोत झाकण ठेवून. आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत, आपण गॅस बंद करणार आहोत. आपली सुकट सुद्धा छान शिजलेली आहे मस्तच. आता तुम्ही पाहू शकता आपली तवा अंबाडी सुकट तयार आहे. वाव, मस्त. त्याच्यासोबत आपण आता भाकरी घेतली आहे तांदळाची, कैरी आणि कांदा. या सर्वांनी खायला. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. मस्त अशी झणझणीत तवा अंबाडी सुकट एन्जॉय करा. Thank you.